हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले.
घेतला जो श्वास आता तो कुणाला लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच.
नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय विभाग यांच्या अंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये आमच्या मातोश्री यशोदाबाई मुरलीधर मोहिते कला वाणिज्य आणि विज्ञान ज्युनियर कॉलेजच्या विभागाने यश संपादन केलं. जिल्हा स्तरावरून ज्या आम्हाला मार्गदर्शक सूचना मिळाल्या त्या सूचनेमध्ये त्याचा आम्ही तंतोतंत पालन करून आम्ही या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये आम्ही तृतीय क्रमांक मिळवला. यामध्ये आम्हाला जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी माननीय संगीता भागवत मॅडम, तसेच गट शिक्षणाधिकारी माननीय वसंत महाले साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित झालेले ज्या ज्या महत्त्वाच्या टीम होत्या, ज्यामध्ये सर्वे टीम असेल किंवा आमचं ऑब्झर्वेशन करणारी टीम असेल, त्या सगळ्या मार्गदर्शकांनी आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करून हा जो पुरस्कार आम्हाला मिळत आहे याबद्दल मी त्यांचं खरंच आभार व्यक्त करतो की त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही हा पुरस्कार मिळवू शकलो.